हाय दोस्तो, welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आलेला असाल तर हाय, मी आहे तुमची दोस्त मृण्मयी. आणि जर तुम्ही माझ्या डोळ्यांमध्ये थोडंसं निरखून बघितलं तर तुम्हाला दिसणार की मी आज लेन्सेस लावलेले आहेत, because आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेन्सेस बद्दल सगळं काही सांगणार आहे. सो ते कसे लावायचे, कसे रिमूव्ह करायचे, कसे स्टोअर करायचे, कोणत्या ब्रँडचे घ्यायचे, सगळं काही सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह पण असणार आहे आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता without wasting any time, let's just get start. Okay दोस्तो, लेन्सेस कसे घालायचे, कसे रिमूव्ह करायचे, सगळं काही मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. बट त्याच्या आधी आपण लेन्सेसचे टाइप्स बघून घेऊ, कारण की लेन्सेसचे टाइप्स पण असतात. सो ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले तर असतं आपल्याकडे क्लिअर, इथे मी लिहून ठेवलं आहे बाय the way. सगळ्यात पहिले असतात आपल्याकडे क्लिअर लेन्सेस, जे एकदम ट्रान्सपॅरंट असतात. त्याचा म्हणजे तुमच्या आयबॉलचा जो कलर आहे तोच कलर दिसतो त्याच्यातून. दुसरे असतात कलर्ड लेन्सेस. सो जसं नाव सजेस्ट करताय, आपल्याला सांगताय की ते कलर कलरचे असतात. तिसरे असतात झिरो पॉवरवाले लेन्सेस, ज्याच्यामध्ये बिलकुल पॉवर नसते, जे मी यूज करते. आणि फोर्थ असतात पॉवर लेन्सेस, ज्याच्यामध्ये म्हणजे जर तुम्हाला चष्मा वगैरे असेल तर तुम्ही ते पार पार पॉवरवाले लेन्सेस यूज करू शकता. सो हे तर मेन चार टाईप झाले त्याचे. आता ना ते किती टाइम पिरियड पर्यंत असतात चांगले, त्याच्यावरून पण त्याचे टाइप्स आहेत. म्हणजे काही इयरली लेन्सेस असतात, मंथली लेन्सेस असतात आणि डेली वेअरवाले पण लेन्सेस असतात. तर इयरली, मंथली आणि डेली म्हणजे आता सपोज मी हे जे लेन्सेस घातले हे मंथली लेन्सेस आहेत, तर एका मंथपर्यंत ते चालतात. त्याची व्हॅलिडिटी म्हणू आपण ते असते, एक महिन्यानंतर ते एक्सपायर होतात असं आपण म्हणू. आणि एक महिन्यापर्यंत रोज तुम्ही कंटिन्यू ते लेन्सेस वेअर करू शकता. सो असे टाईप्स असे त्याचे आहेत लेन्सेसचे. सो हे सगळे टाईप्स आहेत तुम्हाला मी जे सांगितले ते. यांच्यापैकी मी कुठला टाईप प्रिफर करते, माझ्यासाठी जे वर्क करतं ते मी सांगते तुम्हाला. सो मी तर कलर्ड लेन्सेस चूज करते, because me colour पाहिजे मला वेगळा वेगळा, त्याच्यामुळेच मी लेन्सेस वेअर करते. सो एक तर कलर्ड लेन्सेस मी प्रिफर करते. दुसरं म्हणजे मी आत्तापर्यंत हे पण जे लेन्सेस वेअर केले हे झिरो पॉवरचे लेन्सेस आहे. बट आता मी पण चष्मीच झाली आहे. सो याच्यानंतर जेवढे पण मी लेन्सेस घेणार ते पॉवरवाले लेन्सेस घेणार. बट मी आतापर्यंत झिरो पॉवरचेच लेन्सेस यूज करत होती. सो जर तुम्हाला चष्मा वगैरे नसेल तर तुम्ही पण झिरो पॉवरचेच घ्या. आणि नंतर मी मंथली लेन्सेस प्रेफर करते, डेली वेअर पण नाही आणि इयरली पण नाही, because एक मंथ त्यांची व्हॅलिडिटी असते आणि एक मंथ तुम्ही रोज ते वेअर करू शकता. बट मी काय करते की मी असं जेव्हा शूट वगैरे असतं तेव्हाच वेअर करते आणि मी असं दोन तीन तासासाठीच वेअर करते. सो मी ते एक महिन्याचे जे आहे ते दोन तीन महिने पुरवते, म्हणजे माझे चालतात, ते ड्राय आउट नाही होत आणि त्याच्यात काही असं खराबी नाही होत त्या लेन्सेसमध्ये. बट मी असं सांगेन की तुम्ही असं नका करू प्लीज, मी जसं करते तसं. ते एक्सपायर झालेलं कसं कळतं की एकतर ते ना पूर्ण ड्राय होऊन जातात लेन्सेस. तुम्ही व्यवस्थित त्याला ठेवलं तरी पण ते ड्राय होतात आणि असं माझ्यासोबत झालेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. सो त्याच्यावरून कळतं की एक्सपायर झालेले आहेत आता. आणि तसं पण डेली वेअरवाले जे आहेत ते पण मी एक दोन दिवस घालते, डेली वेअरवाले जर मी घेतले तर. आणि मंथली तर मी एक दोन महिना पुरवते. इयरली मी अजून पण घेतलेले नाही आहे because मला वेगळ्या वेगळ्या कलरचे वेगळे वेगळे लेन्सेस ट्राय करायला आवडतात. सो ते मंथ इयरली जे लेन्सेस आहेत ते ना असे सांभाळून ठेवणं, ते स्टोरेज त्यांचं खूप जास्त डिफिकल्ट होतं आणि खूप किचकट होतं. त्याच्यामुळे मग मी इयरवाले नाही घेत, मी मंथलीच घेते मोस्टली. आणि एखाद्या वेळेस डेली वेअर घेतलं तर घेतलं. आता आपण बघूया की कुठल्या ब्रँडचे लेन्सेस जास्त चांगले असतात. तीन जे आहेत ते खूप असे नावाजलेले ब्रँड्स आहेत. एक आहे पॅक कॉस्मेटिक्सचे लेन्सेस, दुसरं आहेत ओ लेन्सचे लेन्सेस आणि तिसरं आहे ॲक्वा कलर, ॲक्वा लेन्सचे लेन्सेस. सो हे ॲक्वा लेन्स, ॲक्वा कलर दोनपैकी मी कन्फ्यूज आहे, बट स्क्रीनवरती मी नाव देऊन देणार. सो ते त्यांचं ना लेन्स कार्ड बरोबर टायअप सुद्धा आहे. सो ते खूप चांगले लेन्सेस आहे. हे ते ॲक्वा कलर की ॲक्वा लेन्सेसचेच, ॲक्वा कलर बोलू आपण, ठीक आहे. ॲक्वा कलरचेच लेन्सेस मी आता वेअर केलेले आहेत आणि खूप कम्फर्टेबल आहेत ते. त्याच्यामध्ये खूप वेगळे वेगळे ऑप्शन्स आहेत कलर्सचे आणि झिरो पॉवर आणि पॉवरवाले पण लेन्सेस आहेत, क्लिअर लेन्सेस पण आहेत. सो खूप सगळी व्हेरायटी आहे. ओ लेन्सेसचे जे लेन्स आहेत ते मी अजूनपर्यंत यूज नाही केले आहे, बट मी खूप लोकांकडून त्याचे रिव्ह्यूज बघितलेले आहेत, ऐकलेले आहेत आणि ते खूप चांगले लेन्सेस आहे. It's just that की ते थोडे महाग आहेत. सो बाराशे तेराशे रुपयाला ते लेन्सेस मिळतात. पॅकचे जे लेन्सेस आहेत ते मी रिसेंटली ट्राय केले होते आणि पॅकचे lenses I will not recommend because एकतर ते जेव्हा मी वेअर केले होते ते ना मला खूप इरिटेट करत होते. दुसरं म्हणजे जेव्हा मी ते घातले, म्हणजे ते जेव्हा घातले तेव्हा ना त्याला त्याच्या एका लेन्सला कट आला होता. आता तो मी घालताना आला होता की तो आधीचाच होता हे मला माहिती नाही. त्याच्यामुळे मी आता ठरवलं की मी पॅकचे लेन्सेस कधी यूज नाही करणार. जर मला घालताना आला असता कट तो, तरी पण दुसऱ्या जो डोळ्यातला लेन्स होता तो पण इरिटेट करतच होता. सो ते इरिटेट करतात डोळ्यांना. सो मी तर नाही सजेस्ट करणार ते पॅकचे. बट जर तुमचं बजेट चांगलं असेल तर तुम्ही ओ लेन्सचे लेन्सेस घ्या आणि जर तुमचं बजेट नसेल एवढं तर ॲक्वा कलर एकदम बेस्ट लेन्सेस आहेत. प्राइस पण खूप त्याची अफोर्डेबल आहेत ते आणि कलर ऑप्शन्स पण खूप सगळे आहेत आणि म्हणजे ते इझी आहेत, असे इझी टू वेअर आहेत आणि असं काय इरिटेट वगैरे पण नाही करत. आता हे मी जवळपास दोन तीन तासापासून घातलेले आहेत तरी पण काही प्रॉब्लेम नाही आलेला आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर मी काजळ पण लावलेला आहे, पूर्ण फुल मेकअप केलेला आहे, तरी पण मला इरिटेट असं काही होत नाही आहे. सो हे जे लेन्सेस आहे ॲक्वा कलरचे हे मला खूप आवडतात आणि हेच मी तुम्हाला सजेस्ट करणार. जर तुमचं बजेट थोडंसं हे म्हणजे बजेट असेल पण जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल तर ओ लेन्सचे घ्या, बट तुम्हाला मी सांगते तुम्ही जर बिगिनर असाल हे जे ॲक्वा कलरचे लेन्सेस आहे हे बेस्ट आहे तुमच्यासाठी. हे जे लेन्सेस आहेत हे ना ऑनलाईन ऑर्डर करते मी, तर ऑनलाईन ऑर्डर कसे करायचे हा पण एक मोठा क्वेश्चन आहे. सो मी सांगते, ॲक्वा कलरचं जसं मी सांगितलं लेन्सकार्ट बरोबर टायअप आहे.
सो लेन्सकार्टच्या ॲपमध्ये किंवा ॲक्वा कलरचं पण ॲप असेल I guess. So त्यांच्या ॲपमध्ये ऑप्शन येतं, तर तुम्ही तिथून जाऊन ते चेक करू शकता आणि तुम्हाला तिथे असं ऑप्शन मिळतं की तुम्ही तुमचा फोटो घेऊन तुमच्या फेसवरती कुठला कलर सूट होणार तसं ते ट्रायल करू शकता तुम्ही मोबाईलवरती. आणखीन एक दुसरं ऑप्शन देत आहे मी, की जसं मी सांगितलं लेन्सकार्टसोबत ॲक्वा कलरचं टायअप आहे ना, तर तुम्ही काय करू शकता, ॲपवरती किंवा वेबसाईटवरती एक ऑप्शन असतो, तुमचे जर पॉवरचे लेन्सेस तुम्हाला पाहिजे असतील तर कुठल्या डोळ्याचा कुठला नंबर आहे हे तुम्हाला टाकायला ऑप्शन मिळतो तिथे. सो ते एक आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायला थोडंसं हे वाटत असेल की बा मी कसं पॉवरवाले लेन्सेस ऑनलाईन घेऊ, मला थोडीशी भीती वाटते, फर्स्ट टाईम असेल, बिगिनर असाल, तर मी एक सांगते की तुम्ही ऑनलाईन चेक करा की कुठला कलर तुमच्या फेसला सूट होतोय, तुम्हाला कुठला कलर हवा आहे तो. आणि मग नंतर तुमच्या आसपासच्या घराजवळच्या लेन्सकार्टच्या स्टोअरमध्ये जा. सो लेन्सकार्टचे स्टोअर आजकाल सगळीकडेच आहेत, ओपन झालेले आहेत. सो तुम्ही तिथे जाऊन त्यांना तुमच्या अ, डोळ्यांचा नंबर देऊ शकता आणि मग तुम्ही सांगू शकता ह्या कलरचे लेन्सेस मला हवे आहेत, हा हा माझा नंबर आहे. सो तुम्ही तसे पण बनवून घेऊ शकता. आता आपण बघूया सगळ्यात इम्पॉर्टंट आणि मेन क्वेश्चन की हे लेन्सेस वेअर कसे करायचे. सो आता मी तुम्हाला ते दाखवणार आहे.
सगळ्यात आधी तर केस मागे करून घ्यायचे, ते बिलकुल मध्ये नाही आले पाहिजे आणि मग आपले हात सॅनिटाईज करायचे आहे. तसं मी ऑलरेडी हँड वॉश केलेला आहे, बट स्टील मी परत एकदा हँड सॅनिटाईज करते because सेफ्टीसाठी, कारण की ते हात आपल्या डोळ्यात जाणार आहेत. ओके, नंतर घ्यायचे आहेत लेन्सेस. या केसमध्ये माझे लेन्सेस आहेत. त्याला पहिले तर आपल्या रिंग फिंगरनी एकदम हळू, एकदम अलगद उचलून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेर काढायचा आहे. आणि मग हा जो लेन्स आहे तो मी माझ्या दुसऱ्या हातावरती अशा पामवरती ठेवत आहे एकदम हळू. खूप हळू आणि सांभाळून काम करायचं because ते खूप डेलिकेट असतात. ओके, नंतर आपल्याला हे लेन्स सोल्युशन मिळतं मार्केटमध्ये, ते घ्यायचं आहे आणि ते मी माझ्या हातावरती टाकत आहे. डिरेक्टली लेन्सवरती नका टाकू, आजूबाजूला टाका. आणि मग नंतर सेम रिंग फिंगरनी ना मी माझा तो जो लेन्स आहे तो त्या सोल्युशनमध्ये क्लीन करून घेते आहे. कारण बाय एनी चान्स जर त्या लेन्सवरती थोडंसं डर्ट किंवा धूळ असेल तर ते क्लीन होऊन जाणार आपल्या डोळ्यामध्ये जायच्या आधी. सो ही पण एक सेफ्टीसाठी क्लीन करून घ्यायचा आधी. आणि मग तो जो क्लीन झालेला लेन्स आहे ना तो परत एकदा रिंग फिंगरवरती घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तो ठेवलेला आहे माझ्या रिंग फिंगरवर. लेन्सची जी खोल बाजू असते ना ती वरच्या साईडला असली पाहिजे, जसं तुम्ही स्क्रीनवरती आता बघताय तसं. नंतर एका बोटाने आपल्याला डोळ्याची खालची जी स्किन आहे ती अशी स्ट्रेच करायची आहे आणि मग नंतर व्हाईट पार्टवरती लेन्स ठेवायचा आहे डोळ्याच्या आणि मग असं गोल-गोल फिरवायचं आहे आणि डोळे बंद करून पण दोन तीन वेळा गोल फिरवायचा आहे. अँड येस, इतकंच करून आपला लेन्स जो आहे तो बसलेला आहे, घातलेला आहे मी. इतक्या इझिली लेन्स वेअर करू शकतो आपण आणि काहीच प्रॉब्लेम नसतो. फक्त लेन्स घातल्यानंतर एक प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे डोळ्यातून खूप जास्त पाणी जातं आणि खूप इरिटेट होतं डोळ्यांमध्ये. बट ते थोड्या वेळसाठी असतं, दहा ते पंधरा मिनिट पाणी जातं. म्हणून मी सजेस्ट करेन की जर तुम्ही मेकअप करताय तर मेकअपच्या अर्ध्या तास आधी लेन्स वेअर करा.
कारण की दहा पंधरा मिनिट जसं मी सांगितलं पाणी जातं आणि मग डोळे वगैरे सुजतात, पूर्ण फेस, नाक लाल होतं. म्हणून मी युजुअली मेकअपच्या अर्ध्या तास आधी लेन्सेस वेअर करते. आणि येस, अशाच पद्धतीने मी दुसऱ्या डोळ्याचा पण लेन्स वेअर करते. खूप ईझी वेनी लेन्स वेअर करू शकतो आपण आणि काहीच त्याच्यामध्ये कठीण नाही आहे.
ओके, सो हे असे तुम्ही लेन्सेस वेअर करू शकता आणि हे आहेत जे मी वेअर केलेले आहेत आणि हे दोन तीन तासापासून असेच घातलेले आहे आणि आता माझ्या डोळ्यातून काही पाणी वगैरे नाही येत आहे. खूप छान कम्फर्टेबल लेन्सेस आहेत. मी तुम्हाला हे रिमूव्ह पण करून दाखवणार आहे, बट आधी त्याच्या बघू की हे स्टोअर कसे करायचे. तर जेव्हा मी लेन्सेस वेअर करत होती तेव्हा मी तुम्हाला हे दाखवलं होतं. तर हे केस मी आसपासच्या कुठल्या पण असे तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जाणार. हे आणि त्याच्याबरोबर ते लेन्स सोल्युशन आहे. हे जे सोल्युशन आहे हे दोन्ही पण मी चष्म्याच्या दुकानातून घेतलेलं आहे. वन फिफ्टी फाईव्ह रुपीजचं आहे इतकी बॉटल आणि हे पण दोनशेच्या आसपास मिळेल. सो टोटल तुम्हाला हे दोन्ही मिळून फोर हंड्रेड फाईव्ह हंड्रेडच्या आसपास मिळून जाणार. आणि हे केस दाखवते कसं आहे. इथे ना आर म्हणून लिहिलं आहे. सो ही राईट साईड झाली. तर राईट डोळ्याचा लेन्स याच्यामध्ये स्टोअर करायचा. कसा स्टोअर करायचा सांगते. पहिले तर मी तुम्हाला रिमूव्ह करून दाखवू का? हं. पहिले तर हात सॅनिटाईज करायचे because आपण डोळ्यांना हात लावणार आहे. याच्यामध्ये जे आधीचं जे सोल्युशन होतं ते फेकून देणार आहे आणि हे मी फ्रिक्वेंटली वॉश करत असते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे लेन्स सोल्युशन टाकायचं आहे because हे जे लेन्सेस आहेत जे आपण वेअर केले ते ड्राय नाही झाले पाहिजे. ते ड्राय झाले म्हणजे मग संपलं त्याचं काम. त्याच्यानंतर ह्या चांगल्या सॅनिटाईज केलेल्या हातांनी हे करंगळी अशी पकडायची. त्याच्यानंतर हे जे दोन आहेत रिंग फिंगर आणि थंब, त्यांनी एकदम हलक्या हाताने असे उचलून घ्यायचे. काहीच मेहनत नाही करावं लागत, एक-, एकदम हलक्या हाताने. आणि मी पहिले इथे माझ्या हातावरती ठेवते आहे because जसं आपण घालताना केलं होतं ना, वॉश केले होते, तसंच टाकताना पण आधी वॉश करायचे because डोळ्यांमध्ये आता मी मेकअप लावलाय तर मेकअप डोळ्यामध्ये जाऊ शकतो. सो ते सगळं काही जे असेल ते इथे वॉश करून निघून जाणार आणि मग क्लीन लेन्सेस आपले आपल्या केसमध्ये जाणार. हे वॉश केल्यावरती डायरेक्ट हे असं सोडून द्यायचं अँड that's it. तुम्हाला हाताने नाही करायचे आहेत रिमूव्ह किंवा घालायचे हाताने नाही आहेत, तर एक ऑप्शन सांगते, एक टूल मिळतं, एक किट मिळते लेन्सवाली. मी तिथे त्याचा फोटो इथे टाकून देणार. मी अजूनपर्यंत कधीच यूज नाही केली आहे, बट ती मिळते. सो तो एक ऑप्शन आहे. बिगिनर्स जर तुम्ही असाल तर तुम्ही ते यूज करू शकता. I guess सगळं काही मी तुम्हाला सांगितलं आहे लेन्सेस बद्दल. मला ना कमेंट आली होती की लेन्सेस कसे वेअर करायचे याच्यावरती व्हिडिओ बनव, बट I thought की फक्त लेन्सेस कसे वेअर करायचे का, मी सगळंच लेन्सेस बद्दल तुम्हाला सांगून देते, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवला. आणि I really hope की तुम्हाला ह्या व्हिडिओनी थोडी हेल्प झाली असेल, थोडी इन्फॉर्मेशन मिळाली असेल आणि तुम्हाला कळलं असेल मला जेही काही तुम्हाला सांगायचं आहे ते आणि लेन्सेस बद्दल सगळं काही. सो आणि येस, I really hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. सो जर तसं असेल तर make sure to like, share and subscribe to my channel. आणि आता आपण भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then, bye.